अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तूविषयी अशी काही महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. बघा, आपलं घर किंवा आपली वास्तू ही आपलं सर्वस्व असतं. आपलं घर जे असतं आपण खूप कष्टाने मेहनतीने आपण उभा केलेलं असतं, बांधलेलं असतं. घर बांधताना देखील आपण खूप विचार करून, सगळ्या गोष्टींचा विचार करून ते घर उभा केलेलं असतं, बांधत असतो. बघा, किचन कोणत्या दिशेला हवं किंवा देवघर कोणत्या दिशेला हवं, टॉयलेट बाथरूम कोणत्या दिशेला हवं, या सगळ्या गोष्टींचा विचार करून परफेक्ट अगदी जिथल्या तिथं सगळं आपण ते घर अगदी योग्य पद्धतीने म्हणजेच वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलेलं असतं. पण तरीसुद्धा काही गोष्टी आपल्या घरामध्ये अशा घडायला लागतात की त्या गोष्टी घडण्यामागं वास्तुदोष असतो किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो, ग्रहदोष निर्माण होतो, पितृदोष निर्माण होतो. बघा, असं का होतं? अर्थात आपण घरामध्ये सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं केलेलं आहे, आपल्या घरामध्ये सगळे पूजापाठ व्यवस्थित दररोजच्या दररोज चालू असतात, देवपूजा वेळच्या वेळी होत असते किंवा पितरांची सुद्धा देखील आपल्या घरामध्ये रोजच्या रोज सेवा होत असते. मग एवढं सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं असूनसुद्धा तरीसुद्धा आपल्या घरामध्ये वास्तुदोष का निर्माण होतो किंवा पितृदोष आपल्याला का लागतो किंवा ग्रहदोष आपल्या घरामध्ये का निर्माण होतो? तर त्याचं मुख्य कारण म्हणजे काही चुका आपण आपल्या घरामध्ये अशा करत असतो ज्या चुका केल्यामुळे अर्थात आपलं घर जरी व्यवस्थित असलं, आपल्या घरामध्ये जरी देवपूजा होत असली, जरी आपण पितरांची सेवा केली तरी तो पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष लागतोच आणि निर्माण होतोच. बघा, त्यातलं पहिलं आणि मुख्य कारण कोणतं? बघा, ज्यावेळी आपण अशा काही चुका करत असतो, बघा या चुका असं नाही म्हणत की मी मुद्दाम करतो, त्या चुका आपल्या हातून नकळत होत असतात. बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा आपल्या इकडे प्रत्येक घरामध्ये रोजच्या रोज कणिक मळली जाते. सकाळ संध्याकाळ एकतरी टाईम प्रत्येक घरामध्ये कणिक ही मळलीच जाते. ज्यावेळी आपण ती कणिक मळतो आणि ती कणिकच मोठ्या प्रकारचा एक दोष आपल्या घरामध्ये निर्माण करत असते. आता तुम्ही म्हणाल, ताई कणकीमध्ये असं काय आहे किंवा कणकीच्या पिठामध्ये गोळ्यामध्ये असं काय आहे की जेणेकरून आमच्या घरामध्ये एवढा मोठा दोष निर्माण होतो किंवा वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष आम्हाला लागतो. बघा, तेच मुख्य कारण आहे. बघा, ज्यावेळी आपण कणकेचा गोळा मळत असतो किंवा कणिक मळत असतो त्यावेळी आपण काय करतो, हल्ली काय झालेलं आहे की आपल्या म्हणजे जीवनमान असं झालेलं आहे की आपल्याला सकाळी लवकर उठावं लागतं, जॉब आहे, मुलांचा डबा आहे, नोकरी आहे, सकाळची घाई गडबड असते, कणिक मळायला सकाळी वेळ नसतो. मग आपण काय करतो तर रात्रीच कणिक मळून ठेवतो, त्याचा गोल गोळा बनवतो आणि तसाच तो फ्रीजमध्ये ठेवतो आणि त्याचा उद्या सकाळी उठून चपात्या बनवत असतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, ज्यावेळी आपण तो गोल गोळा बनवत असतो त्यातून एक प्रकारचे दोष निर्माण होतात, पितृदोष आपल्याला लागू शकतो. बघा आता यामागचं महत्त्व काय किंवा यामागचं कारण काय, कणकेतूनच का आपल्याला पितृदोष लागतो? बघा, ज्यावेळी आपण पितरांची सेवा करत असतो, पितरांचं श्राद्ध वगैरे घालत असतो, त्यांच्या 13व्या दिवशी 12व्या दिवशी ज्यावेळी आपल्याला ते त्यांचा विधी करत असताना बघा ते विधी करणारे लोक ब्राह्मण वगैरे आहेत ते आपल्याकडून काय मागतात हो? तर कणकेचा गोळा मागत असतात. म्हणजेच काय, त्यांच्या पिंडावरती म्हणजे ठेवण्यासाठी तो कणकेचा गोळा जो आहे तो मागत असतात आपल्याकडून. पण आपण काय करतो, मग तो कणकेचा गोळा गोल बनवून देतो आणि तो गोल गोळा जो असतो तो पिंडासमान असतो, म्हणजे तो पितरांना समर्पित असतो. म्हणून आणि त्यावेळी जर आपण घरामध्ये असा गोल गोळा कणकेचा बनवून ठेवत असो तर अर्थात त्यामधून आपल्याला दोषच लागणार. आणि कारण का, तो गोल गोळा जो आहे तो पितरांना समर्पित असतो आणि असा गोळा जर आपण घरामध्ये आपल्या बनवून ठेवत असो तर अर्थात त्यातून आपल्याला दोष हे लागत असतात. मग आता काय करायचं? बघा, ज्यावेळी तुम्हाला खरंच इमर्जन्सी आहे, सकाळी उठावं लागतं लवकर, मग तुम्ही रात्री कणिक मळून ठेवत असाल तर तुम्ही काय करायचं, ज्यावेळी तुम्ही कणिक मळून ठेवता त्यावेळी तुम्ही त्या कणकेवरती 5 बोटे उठवायचे आहेत. बघा, पूर्ण तसाच गोल गोळा अजिबात बनवून ठेवायचा नाही. यातून 100% त्यातून दोष निर्माण होत असतात. आपल्याला वास्तुदोष, गृहदोष, पितृदोष हा लागतोच लागतो. कारण का, तो गोल गोळा जो आहे तो पिंडासमान असतो आणि पिंडासमान हा गोळा जर कणकेचा गोळा जर आपण घरामध्ये रोज ठेवू तर त्यातून किती आपल्याला दोष लागू शकतात याचा विचार तुम्ही करा. रोजच्या रोज आपण ही कणिक मळत असतो, तसा गोल गोळा बनवून ठेवत असतो. बघा, कधी कधी सगळ्या चपात्या आपण बनवत नाही, कधी कधी थोडंसं पीठ उरतं, आपण काय करतो तसाच गोल गोळा बनवतो आणि फ्रीजमध्ये ठेवून देतो. खरंच, आणि हे शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा खूप चुकीचं आहे. बघा, आपण संध्याकाळी बनवून ठेवलेल्या गोळ्याच्या म्हणजेच कणकेच्या चपात्या उद्या सकाळी खात असतो आणि रात्रभर ती कणिक फ्रीजमध्ये असते आणि त्यातून आपल्याला बॅक्टेरिया त्यामध्ये तयार होत असतो आणि हे पूर्ण चुकीचं आहे. पण आता हल्ली जीवनमानच तसं झालेलं आहे की सकाळी आपल्याला घाई असते, गडबड असते, म्हणून आपण हे रात्रीच कणिक मळून ठेवतो आणि सकाळी चपात्या करत असतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. धार्मिक शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा आणि आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा बघायला गेलं तर कणकेचा गोळा बनवून आपल्या घरामध्ये ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग आता काय करायचं, समजा एखाद्या वेळेस पीठ राहिलेलं आहे, आपण ठेवलं, पण ते ठेवताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की त्या पिठावरती तुमच्या हाताची 5 बोटे तुम्हाला ठेवायचे आहेत, सॉरी 5 बोटे तुम्हाला उठवायचे आहेत. अगदी गोल गोळा बनवून तुम्हाला अजिबात ठेवायचा नाही. त्याचा आकार असा वाकडा तिकडा करा किंवा असा त्याच्यावरती हात उठवा, असा त्याच्यावरती 5 बोटे उठवा त्या कणकेच्या गोळ्यावरती आणि मग तुम्ही त्या फ्रीजमध्ये झाकून ठेवू शकता. पण गोल असा पूर्णपणे गोल गोळा तुम्हाला पीठ फ्रीजमध्ये बनवून तसाच ठेवायचा नाही आहे किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा ठेवायचा नाही. यामुळे खरंच आपल्याला पितृदोष लागू शकतो, कारण तो गोल गोळा जो असतो तो पितरांना समर्पित असतो, तो पिंडा समान असतो. म्हणून आपल्याला आणि ह्या चुका ज्या असतात त्या वारंवार आपल्याकडून घडतात. म्हणून ही चूक आपल्याला पहिल्यांदा करायची नाही आहे. त्यानंतर बघा, ज्यावेळी आपण कणिक मळत असतो त्यावेळी आता प्रत्येक घरामध्ये आर्थिक समस्या असतात, पैसा आलेला टिकत नसतो किंवा लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसते. तर ज्यावेळी आपण कणिक मळत असतो, आता हा उपाय जो आहे तो तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, ज्यावेळी तुमच्या घरामध्ये कणिक मळली जाते त्यावेळी करू शकता. तर काय करायचं, अगदी छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा उपाय जो आहे तो मी स्वतः रोज करते. तर आता ताई म्हणाल की एवढासा छोटा उपाय केल्याने आमच्या घरात काय धनवर्षा होणार आहे की किंवा आम्हाला धनलाभ होणार आहे का, तर असं अजिबात नसतं. बघा, हे साधे सोपे उपायच आपल्याला खूप काही देऊन जात असतात. ज्यावेळी आपल्याला एक छोटीशी अडचण पैशाची असते त्यावेळी हे उपायच आपल्या कामी येत असतात. तर आता काय करायचं, ज्यावेळी तुम्ही कणिक मळत असता त्यावेळी पीठ घेतो आपण, त्यामध्ये मीठ टाकत असतो, त्यामध्ये त्याच पिठामध्ये थोडीशी साखर आणि एक दोन थेंब तुम्हाला तुपाचे टाकायचे. आता का टाकायचे बघा, साखर, तूप, मीठ आणि पीठ हे शुक्र ह्या वस्तू ज्या आहेत त्या शुक्राशी संबंधित आहेत आणि शुक्र जो आहे तो आपल्याला, शुक्र जो ग्रह आहे तो धनाशी संबंधित आहे. शुक्र ग्रह आपल्याला धन, पैसा, संपत्ती, ऐश्वर देत असतो. म्हणून कणकेच्या पिठामध्ये कणिक मळत असताना त्या पिठामध्ये आपल्याला थोडीशी साखर म्हणजे अगदी 2-3 दाणे जरी टाकले तरी चालतील आणि 2-3 थेंब तुम्हाला तुपाचे टाकायचे आणि हे सगळं टाकून तुम्हाला कणिक मळायचे आहे. हा उपाय तुम्ही रोज करा, नक्कीच तुम्हाला याचा थोडा थोडा अनुभव यायला लागेल. आता त्यानंतर ज्यावेळी आपण चपात्या बनवत असतो त्यावेळी तवा ठेवतो बघा गॅसवरती, त्यावेळी तवा ठेवल्यानंतर डायरेक्ट आपण पहिली चपाती टाकत असतो. पण चपाती टाकत असताना तुम्हाला पहिल्यांदा त्या तव्यावरती थोडंसं दूध शिंपडायचं आहे. आता हे दूध शिंपडल्यानं काय होतं तर आपल्या घरामध्ये जे काही वास्तुदोष निर्माण झालेले आहेत ते या उपायाने दूर होतात. आणि दुधाने थोडंसं दूध म्हणजे अगदी एक शिंपडायचं थोडंसं आणि पहिली चपाती टाकण्याआधी तवा गरम झाल्यानंतर थोडंसं दूध शिंपडायचं आणि त्यानंतर तुम्ही पहिली चपाती त्यावरती टाकू शकता. आणि हा उपायसुद्धा रोज करा. तुमच्या घरामधील जे काही निगेटिव्हिटी आहे, जे काही वास्तुदोष आहेत ते सगळे हळूहळू संपुष्टात येतील. त्यानंतर आपण पहिली चपाती जी आहे ती गाईला खाऊ घालावी आणि शेवटची चपाती जी आहे ती कुत्र्याला खाऊ घालावी असं म्हटलं जातं. आणि हा उपायसुद्धा आहे तो मी रोज करते. अगदी छोटीशी मी चपाती करते. पहिली चपाती जी आहे ती कुत्र्याला घालते आणि शेवटची चपाती जी आहे ती पहिली चपाती जी आहे ती गाईला खाऊ घालायची आणि शेवटची चपाती जी आहे ती कुत्र्याला. आता कुत्रा नाही, गाय नाही तर तुम्ही तुमच्या पत्र्यावरती, छतावरती देखील ही चपाती ठेवू शकता, जेणेकरून गाईमध्ये 33 कोटी देवांचा समावेश असतो. आणि ही चपाती जर तुम्ही पहिल्यांदा गाईला खाऊ घालाल तर अर्थात गोमातेचा सुद्धा आपल्यावरती आशीर्वाद प्राप्त होतो, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर अन्नपूर्णा माता देखील आपल्यावर प्रसन्न राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिलं जे काही मी पिठाचं सांगितलं ते सुद्धा तुम्ही अगदी नक्की लक्षात ठेवा. आणि ही चूक जर तुम्ही आज करत असाल तर आजपासून ही चूक तुम्ही नक्की सुधारा. नक्कीच तुमच्यावरची जे काही वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, ग्रहदोष आहेत, लक्ष्मी स्थिर राहत नाही, या सगळ्याचा नाश होईल. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, पितृदोष कमी होण्यास मदत होईल, वास्तुदोष घरातील कमी होईल.
हे आणि तुमचं घर जे आहे ते सुखसमृद्धीने भरून जाईल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.